228 गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्ष व परिवर्तन महाशक्तीच्या अधिकृत उमेदवार पूजा अशोक मोरे यांना मतदान कसं करायचं? मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपण आपली पूर्व प्रक्रिया पूर्ण करावी. त्यानंतर EVM मशीनवर पोहोचल्यानंतर आपल्या समोर असलेल्या मशीनवरील अनुक्रमांक 6 पूजा अशोक मोरे यांचं नाव, फोटो आणि सप्तकिरणांसह पेनाची नीब हे चिन्ह बघून त्यासमोरील बटन दाबावे. त्यानंतर बाजूला असलेल्या मशीनवर आपण दिलेले मतदान बरोबर पूजा अशोक मोरे यांनाच झालंय का याची खात्री करून घ्यावी. धन्यवाद. हीच ती वेळ परिवर्तन घडवायची, पूजाताईंना विजयी करायची.
येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता.